अवघ्या दोनशे रुपयांसाठी देशासोबत गद्दारी करणाऱ्या एका व्यक्तीला गुजरात मधून अटक करण्यात आली आहे है अशी माहिती समोर आली आहे माहितीनुसार या तरुण व्यक्तीने भारताबाबतची महत्वाची माहिती पाकिस्तानच्या नौदलातील अधिकाऱ्याला पुरवली आहे ज्यामुळे भारताला मोठ्या प्रमाणात नुकसान पोहचू शकते हा प्रकार उघडकीस येताच गुजरातच्या दहशतवादी विरोधी पथकाने शुक्रवारी आरोपीला अटक केली आहे माहितीनुसार आरोपीने काही संवेदनशील फोटो गोळा करून पाकिस्तानला पाठवले होते आरोपी हा मागच्या तीन वर्षापासून गुजरातच्या ओखा किनारपट्टीवरील डिफेन्स बोट वर वेल्डिंग इलेक्ट्रिकल आणि फर्निचरचं काम करत होता त्याने ही गद्दारी केल्याचं समोर आलं आहे दररोज दोनशे रुपये मिळावे म्हणून वर्षीय हो नावाचा हा तरुण हेरगिरी करत होता असा धक्कादायक खुलासा गुजरातच्या दहशतवादी विरोधी पथकानं केला आहे गुजरात मधील द्वारका येथे काम करणारा दीपेश गोहिल हा फेसबुकवर साहिमा या कथित पाकिस्तानी नौदलातील महिला अधिकाऱ्याच्या संपर्कात होता दिपेश गोहिल याने द्वारकेतील फोटो केले आणि भागातून संवेदनशील गोळा ते पाकिस्तानला पाठवले अशी माहिती ने दिली आहे दिपेश याने जेट्टीवर येणाऱ्या तटरक्षक दलाच्या जहाजांची संवेदनशील माहिती पाकिस्तानला दिल्याच्या आरोपाखाली गुजरात ने दिपेश गोहिलला अटक केली आहे आणि माहितीनुसार हा एका गुप्त हेराकडून दररोज रुपये घेत असे आणि आतापर्यंत संवेदनशील माहिती पुरवून सुमारे बेचाळीस हजार रुपये कमावले आहे कमावले होते अशी माहिती देखील समोर आली माहितीनुसार ओखा बंदरात काम करताना फेसबुकच्या माध्यमातून तो पाकिस्तानी गुप्तहेराच्या संपर्कात आला आणि पाकिस्तानी जो गुप्तहेर आहे त्याने वर साहिमा नावाचे बनावट प्रोफाइल तयार करून दीपेशची मैत्री केली होती ओखा बंदरात येणाऱ्या भारतीय तटरक्षक जहाजांची नावे आणि क्रमांक पाकिस्तानी गुप्तचरांना पुरवण्याचे काम दीपेश होते मात्र दिपेशच्या अटकेनंतर पाकिस्तानी गुप्तहेराचे खरे नाव अद्यापही समोर आलेलं नाहीये ए चे पथक या गुप्तहेराच्या शोधात असून दिपेशची ही या संदर्भात कसून चौकशी सुरू आहे